नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
इस्लामपूर येथे संत रोहिदास चर्मकार विकास युवा संघटनेची स्थापना व नूतन पदाधिकारी निवडी जाहीर. इस्लामपूर तालुका वाळवा येथील समाजसेविका सौ श्रद्धाताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संत रोहिदास चर्मकार विकास युवा संघटनेची सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत स्थापना करण्यात आली. सौ श्रद्धाताई शिंदे या संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष आहेत. यापूर्वी श्रद्धाताई शिंदे संत रविदास चर्मकार महासंघ संघटनेत महाराष्ट्र राज्य युवती उपाध्यक्ष म्हणून काम करीत होत्या. त्या पदाचा राजीनामा देत सर्व समाज बांधवांच्या आग्रहास्तव या संघटनेची स्थापना केली आहे. आजपर्यंत कोणाच्या तरी सावलीला उभे राहून आपल्या कर्तृत्वाची सावली झाकली होती. आज या संघटनेच्या माध्यमातून समाजाला एक नवीन हक्काची संघटना लाभली आहे, असे विधान श्रद्धाताई यांनी केले. आज या नवीन संघटनेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या नोंदणी पूर्व निवडी श्रद्धाताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाल्या व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना निवडपत्र देखील देण्यात आले. या संघटनेच्या स्थापनेमुळे चर्मकार व बहुजन समाजात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. संत रोहिदास चर्मकार विकास युवा संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष सौ श्रद्धाताई शिंदे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुमनताई माने, महाराष्ट्र सचिव हेमाताई बागडे, महाराष्ट्र कार्याध्यक्ष इंदुताई चौधरी, महाराष्ट्र संपर्क प्रमुख नामदेव सातपुते, संतोष नवाले ॲडव्होकेट, महाराष्ट्र राज्य तज्ज्ञ सल्लागार सावकार माने, महाराष्ट्र सोशल मीडिया प्रमुख सातारा जिल्हाध्यक्ष गणेश कारंडे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष विजय लोकरे, सांगली जिल्हा महिला अध्यक्ष प्रियंका बागडे, सांगली जिल्हाध्यक्ष मारुती बागडे, अतुल बाबा शिंदे, अजय लोकरे, स्वाभिमानी संघर्ष सेवा पिराजीदादा थोरवडे, विनोद बल्लाळ सर, हरिराम सोनवले, रामभाऊ देवकुळे, सुरेखा जाधव, वैशाली लाडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
सर्वांना माझा नमस्कार. सप्रेम जय रविदास. आज आपली समाजसेविका श्रद्धाताई शिंदे आज आपल्याला नव्या रूपामध्ये बघायला भेटत आहे, कारण की माझ्या समाजावरती झालेले अन्याय अत्याचार त्याच्याविरुद्ध मी आज उभा आहे आणि त्यासाठी आज आपली संत रविदास चर्मकार युवा विकास संघटना जी आपण नवीन निर्मिती केलेली आहे, त्या संघटनेमध्ये सामाजिक कार्य, शैक्षणिक, साहित्यिक, क्रीडा आणि डॉक्टर बाबासाहेब यांनी आंबेडकरांनी जे शिकवलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्याप्रमाणे त्याच्या वारसा आपण त्या पद्धतीनं चालवू आपण, असं मला सांगू इच्छिते. आणि जो कोण आपल्या ह्याच्यामध्ये यायला इच्छुक असेल त्यांनी आपल्यासाठी यावं, कारण की आपली संघटना नेहमीच समाजासाठी राहील आणि समाजावरती होणारे अत्याचार याच्यावरती संघटना आपली नेहमीच काम करत राहील. यासाठी माझ्या सर्व माता भगिनींनी जो माझा विश्वास ठेवला त्याबद्दल सर्वांचा मी खूप खूप आभार व धन्यवाद व्यक्त करते.
आज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज एका नव्या पर्वाला एका नव्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून, सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून आपण काम करणार आहात. तर श्रद्धाताईने घेतलेला हा निर्णय समाजाप्रती आपल्याला कसा वाटतो?
अन्यायाविरुद्ध वाचा खोलण्याचं काम.
सौभाग्यवती श्रद्धाताई शिंदे यांनी केलेला आहे. त्यांना प्रतिसाद म्हणून आम्ही जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारत आहोत.
भविष्यामध्ये एक जिल्हाध्यक्ष म्हणून आपलं काम काय असणार आहे, म्हणजे पुढे समाजासाठी काय करणार?
अन्याय कुणा होऊन देणार नाही हे मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो.
आज जुनी संघटना जी आहे त्याच्यातून आपण नव्या संघटनेत पदार्पण करताय, नक्की जुनी संघटना सोडण्याचं कारण काय?
जुन्या संघटनेत लोकांना न्याय मिळत नव्हता. श्रद्धाताईंच्या माध्यमातून नवीन संघटना उभारी घेत आहे. आमच्या डोक्यात आमचा हेतू एकच आहे, लोकांच्यावर अन्याय होऊन द्यायचा नाही. महाराष्ट्र राज्यात ही संघटना पोचली पाहिजे, ही आमची ध्येय आहे.
संघटनेचं नाव काय आपलं?
संत रोहिदास चर्मकार विकास युवा संघटना, महाराष्ट्र राज्य महिला आघाडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Sai photo and videography, Kurulap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.